मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारकडून CAA ची अधिसूचना ही जारी करण्यात आली आहे. CAA हा कायदा देशभरामध्ये लागू करण्यात आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही मोठी घोषणा केली आहे. 3 देशांमधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या 3 देशांमधील अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्याचा यामध्ये उल्लेख आहे. धार्मिक छळामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून पळ काढलेल्यांना भारतात नागरिकत्व हे मिळणार आहे. हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख या 6 धार्मिक अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्याचा प्रयत्न यामध्ये आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणं आवश्यक आहे. मात्र नागरिकत्व सुधारणा विधेयकामुळे आता ही अट शिथिल होऊन 6 वर्षांवर येणार आहे.